शिरढोणगावचे माजी उपसरपंच राजेंद्र टकले यांचे चिरंजीव प्रियांश राजेंद्र टकले याच्या पहिल्या वाढदिवसा समारंभानिमित्त श्री सत्यनारायणाची महापूजा घालण्यात आली होती. यावेळी त्याला आशीर्वाद देण्यासाठी प्रमुख उपस्थिती गुरुवर्य सुनीता आई उपस्थित होत्या. तसेच नातेवाईक, मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजेंद्र टकले यांनी सर्वांचे आभार व्यक्त
आमचे निकेत चौधरी इव्हेंटच्या माध्यमातून ओळख आहे. धन्यवाद. सुस्वागतम. बरीच मंडळी माध्यमातून आमचे काशीनाथ
खूप आनंद वाटतोय. माझे शिष्य आज त्यांच्या मुलाचा जन्मदिवस आहे. आई काळूबाईकडे एवढीच माझी इच्छा आहे की माझ्या लेकराला उदंड आयुष्य लागो आणि सदैव आई काळूबाई त्याच्या पाठीशी लागो. माझे शिष्य त्यांच्याही आणि त्यांच्या मुलाच्याही, तर की माझे शिष्य आहेत म्हणून मला स्वतःला खूप खूप असं प्राऊड आहे का माझा शिष्य आहे म्हणून आज त्यांचं एवढं नाव आहे. आणि त्यांच्या मुलाचा जन्मदिवस अजून माझ्याकडे नसता वेळेला पण मी वेळात वेळ करून आज मी बाळाच्या जन्मदिवसाला आले आणि एवढा आनंदाचा क्षण आणि बघून तर मला ते माझे डोळे एकदम पाणवले त्या बाळासाठी की हे आनंदाचा क्षण, ह्या आमच्या आनंदाच्या क्षणाला कोणाची नजर नको लागू. आणि दुसरी गोष्ट, जे सत्यनारायणाची पूजा, आपण सनातन आहोत, तर आपल्या सनातन धर्मात आपल्याला या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. जन्मदिवस असो तर काही गोष्ट, आपण काही जर आनंदाचा वेळ असला की आपण सत्यनारायणाची पूजा घालतो. तसं हे त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं हे दिवस आहे. त्या कारणासाठी त्यांनी सत्यनारायणाची पूजा घातली आणि त्यांच्या कार्यक्रमात आम्ही सगळेजण सभासद आलो.
धन्यवाद आहे. नमस्कार, मी शिरढोणगावचे माजी सरपंच आहे. सरपंच संघटनेचा रायगड जिल्हा अध्यक्ष आहे. माझ्या मुलाचा आज प्रियांश राजेंद्र टकले याचा आज वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त अनेक इथं मान्यवर, माझे जे हितचिंतक, माझे ते माझ्यावर जे प्रेम करणारे लोक भरपूर इथे येऊन मला भेटून गेले, माझ्या मुलाला आशीर्वाद दिले, देऊन गेले. माझे गुरुमाऊली सुनीता आई ह्याही आल्या आणि त्यांच्याबरोबर त्यांचं शिष्यमंडळ सोबत घेऊन आल्या आणि तेही माझ्या बाळाला आशीर्वाद दिला. त्याबद्दल मी सर्व आलेल्या मान्यवरांचे आभार मानतो. धन्यवाद.